श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं असेल तर त्याला एक चौकट असते का? ऐश्वर्याच्या प्रदर्शनाला सीमा असते का? भारतातल्या उद्योजक घराण्यांमध्ये स्पर्धा केवळ उद्योगधंद्यांपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती आता विवाह सोहळ्यांमध्येही दिसून येते. सण, समारंभ, लग्न आणि सोहळे हे केवळ कुटुंबियांसाठी नसून ते आता एक भव्य परंपरा आणि संपत्तीचं प्रतीक बनत चालली आहे. अनंत अंबानी यांच्या शाही विवाह सोहळ्याने जगभरात चर्चेचा विषय निर्माण केला, पण आता अदानी घराणं त्या शाही थाटाला नवा आयाम देण्यासाठी सज्ज आहे. अलीकडेच आपण अनंत अंबानींच्या भव्य दिव्य लग्न सोहळ्याच्या गाजलेल्या बातम्या पाहिल्या, ऐकल्या आणि अनुभवल्या आहेत. त्यात हॉलिवूड, बॉलिवूडच्या सेलिब्रिटींपासून ते जगभरातील बड्या व्यक्तींची मांदियाळी पाहायला मिळाली होती. पण आता एक नवीन शाही विवाह सोहळा चर्चेत आला आहे. भारतातील प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानी यांचा मुलगा जीत अदानी याच्या विवाहाची तयारी जोरदार सुरू आहे. हा विवाह सोहळा अनंत अंबानीच्या लग्नाला देखील मागे टाकेल अशी चर्चा सध्या रंगली आहे. जीत अदानी आणि गुजरातच्या प्रसिद्ध हिरे व्यापारी जैमिन शहा यांची मुलगी दिवा जैमिन शहा यांचा विवाह सोहळा आलिशान ठरणार आहे. रिपोर्टरनुसार या लग्नासाठी 50हून अधिक देशातील नामवंत शेफ आपल्या खास पाककृती सादर करणार आहेत, तर 1000हून अधिक लक्झरी कार्स या सोहळ्याला ग्लॅमर्सची जोड देणार आहे. या लग्नाच्या निमित्ताने बॉलिवूड आणि हॉलिवूडमधील बड्या नावांचा ताफा दिसणार आहे. प्रसिद्ध अमेरिकन गायिका टेलर स्विफ्ट या विवाह सोहळ्यात विशेष परफॉर्मन्स करणार असल्याच्या चर्चा आहेत. तसेच hip hop star Travis Scott आणि लोकप्रिय भारतीय रॅपर यो यो हनी सिंग देखील आपली जादू दाखवणार आहेत. याशिवाय आंतरराष्ट्रीय प्रसिद्धीच्या Kylie Jenner, Kendall Jenner, Selena Gomez आणि सिडनी स्विनी यांसारख्या सेलिब्रिटी या लग्नाला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. अदानी कुटुंबियाने या भव्य सोहळ्याची सुरुवात उदयपूरमध्ये झालेल्या प्री वेडिंग सेरेमनीने केली आहे. राजस्थानच्या या ऐतिहासिक नगरीत भव्य रोषणाई, पारंपरिक आणि आधुनिकतेचा मिलाफ पाहायला मिळाला. या सोहळ्याला अनेक प्रसिद्ध उद्योजक, नेते आणि सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. गेल्या वर्षी अनंत अंबानींच्या लग्नात ज्याप्रमाणे शाही खर्च केला होता, तसाच खर्च अदानी कुटुंबही करण्याच्या तयारीत आहे. 1000हून अधिक आलिशान गाड्या, जगभरातील प्रसिद्ध शेफ आणि बड्या पाहुण्यांचा सहभाग या लग्नाला ऐतिहासिक बनवणार आहे. या शाही विवाह सोहळ्याची झलक पाहण्यासाठी संपूर्ण जग उत्सुक आहे. आता प्रत्यक्ष कार्यक्रम कसा होणार आणि तो अनंत अंबानींच्या लग्नाला मागे टाकणार का, हे पाहणे रंजक ठरणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.